अरे बापरे, मनीषा पाणी आण रे एक ग्लास. आणि तू तू रडून कोण राहिली? नाही नाही संदीप, तुम्ही घ्यायला गेले नसते असं झालं नसतं संदीप. पहा बरं, आई पण मलाच म्हणत मनीषा तू पाठवलं. संदीप खरंच तुम्ही खूप चूक केली, तुम्ही जायचंच नव्हतं. विनाकारण जेवताना उठून गेले आणि दोघांनाही त्रास झाला, सविता ताईले आणि तुम्हालाही. मनीषा असं आहे काय, सविता ताईले गेलो घ्यायले म्हणून असं झालं म्हणून ऑफिसमध्ये जर गेलो असतो आणि तिकडून याच्या वेळेस झालं असतं तर मग मग काय केलं असतं? तू रडणं बंद कर ना, तुला माहिती आहे ना तुझं रडणं मला सहन होत नाही म्हणून एकदम रडणं बंद कर. संदीप थांब, आम्ही तुमच्यासाठी पाणी आणतो. पाणी आण आणि मस्त नाश्ता आण, कांदा पोहे बनव माझ्यासाठी. हो संदीप आता आणतो मस्त कांदा पोहे बनवून. आराम कर ना आता, कोण बसला पायाला त्रास होईल ना अजून. आई कोणाशी बोलून राहिली आई तू? काय झालं तुले? मनीषा आहे म्हणे, आईनं असं म्हटलं म्हणे, मी पाठवलं. आई तुला कसं वाटते मनीषाने पाठवलं असेल म्हणून ते जेवण करताना? अशी पोरगी आहे काय मनीषा? काही सांगू नको मला, झाका नको झापू मनीषाचा, मला माहिती आहे कोणा पाठवलं तर. कर आराम कर. आजपर्यंत माझ्या पोराला असं काही झालं नाही. पाय बरं एकदम प्लास्टर बांधा लागलं का नाही? संदीप तुला ऐकायला नाही येऊन राहिलं काय? तुला म्हटलं ना आराम कर म्हणून. आई मी कांदा पोहे खातो, मनीषा माझ्यासाठी कांदा पोहे बनवून राहिली, खातो गोळ्या घेतो आराम करतो आई. पहिले जखमा देते मग चोपडते, काहीच आवश्यकता नव्हती सविताला घ्यायला जायची. आई तू बस बरं माझ्याजवळ बस, तू डोकं शांत कर जरा तुझं. आई हा चेहऱ्यावरचा राग गमावून टाक लवकर, तू अशी बरी नाही दिसत आई. एवढी माया लावणारी आई आणि तिच्या चेहऱ्यावर असा राग? नाही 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 नाही. आता अशी उटपटांग कामं करशील काय संदीप? सांग लवकर. नाही आई, आई त्या पाया पडतो मी, आता असे कामं करणार नाही आई. आई तुला काय वाटते, जे नशिबात असते आई ते होतच असते. आज मी सविता ताईला घ्यायला गेलो नसतो, तुला वाटते पाय असा झाला नसता, पण आई ऑफिसमध्ये जर गेलो असतो आणि तुम्ही येताना जर असं झालं असतं मग काय केलं असतं तू? असं म्हटलं असतं का मग ऑफिसमध्ये जाऊ नको? नाही रे महाराजा, थांब बनवले काय पाहिजे कांदा पोहे. मस्त संदीपसाठी मी कांदा पोहे बनवले, संदीपले खूप आवडतील. अंडे चांगले बनवले ना? हो आई एकदम चांगले बनवले. घ्या आई, तुम्ही देसान, तुम्ही दे संदीपले आई. आई शिवानी ताई कुठे गेले? शिवानी ताईले पण म्हणतो ना नाश्ता करून घ्या म्हणून. बाबाला आणतो, तुम्हाला आणतो आई. काही आणू नको मले, घेता येते. आईचा राग गेलाच नाही वाटते अजून मायावरचा. जाऊ दे, धीरे धीरे सगळं बरोबर होते. चल दुरूनच पाहतो मी, नाही मी स्वतः देऊ शकत संदीपले तर.
वा आई, एकदम बापरे, खूपच टेस्टी पोहे बनवले मनीषा. मनीषा एकच नंबर. मनीषा, झाला का स्वयंपाक? जा ना, दुसरे कामं नाहीत काय? जा स्वयंपाक बनव. हो आई, बनवते. मनीषा थांब. मनीषा काय करतो तिला थांबून? कामं नाही आहेत काय घरांनी? पाहिलं ना तिच्यामुळे कसं झालं तर? आई, किती वेळ सांगू तुला मी मनीषानं काय केलं नाही म्हणून? मनीषा बस तू, बसू तिले, मी कामं करतो. बस मनीषा, तू बस त्याच्यापाशी, मी स्वयंपाक करतो. मग तुला आवाज देतो मी स्वयंपाक झाला की. नाही तर असं करतो ना, तुला ताटच आणतो वाढून मी. नाही नाही आई, आई आई, मी स्वयंपाक करतो ना आई. संदीप, तुम्ही काहीच म्हटलं असं, मी फक्त दुरून पाहायला आली तुम्हाला. पोहे चांगले वाटले की नाही वाटले, खूप मस्त बनवले म्हणून. संदीप, आईचा राग गेलाच नाही माझ्यावरचा अजून. आईला असं वाटते तुमचं सगळं करून निभूत मीच आहो, माझ्यामुळे झालं तुम्हाला सगळं. पण खरोखर सांगतो संदीप, मला नाही वाटत बरं. मनीषा तू शांत राह, आईचा राग 2 दिवसाचा असते, तिसऱ्या दिवशी आई आपोआप चांगली होते. जाय स्वयंपाक करू लाग आईले. देवा, एक एकच पाठीमागं येते देवा माय, किती चांगली वाग मी, नशीब नाही साथ देत मले.
झाली ना थंडी आता सविता? मस्त थंडी झाली आता. तुला सांगितलं होतं ना, जाऊ नको त्याच्या गाडीवर, जाऊ नको त्याच्या गाडीवर. तुला तर बापा गाडीवर बसायचा फार हरी. बोल ना आता, नाही ते एका शब्दावर भली चबर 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 करत. कशी झाली थंडी. राजा, काय झालं रे राजा? कोण बडबड करून राहिला? झोपेला ना सविता, किती बडबड करशील? तिची तब्येत पाहिजे पहिले, पाहिजे तिचा चेहरा कसा झाला. तुला बडबडीची पडली, गाडीवर काले गेली, गाडीवर काले गेली. काही सांगता येते काय? कधी कोणती घटना होईन तर सांगून येते का आपल्याला?
आई, सवितानं पण मुद्दामून केलं, तिने सांगितलं होतं मी जाऊ नको म्हणून, ऐकलं नाही आई तिनं.
पाय ना आता, ड्युटी पडली, पैसाही पडला आणि दवाखान्याचा खर्च आला. तुला सांगतोय आई, मी त्याच्या घरी जातो संदीपच्या, त्याला म्हणतो लाव मा बायकोले खर्च, तू पैसे नाही मापाशी. तुला काय वाटते आई, मी मॅड झालो काय बडबड करून राहिलो? पाय ना, सगळं रेग्युलर चालू होतं, लेकरं भाकरं स्वयंपाक पाणी. आता आलं का नाही तुझ्यावर सगळं? घरातलं कर, दारातलं कर. बाई सांग ना मग एखादी, जाय जाय एखादी बाई सांग, तिच्या नादी नको लागू, एवढा करतो ना तू तर. राजा बडबड नको करू, तिला त्रास होते अजून. डॉक्टरने सांगितलं ना तब्येतीची काळजी घ्या म्हणून. जाय जाय तू ड्युटीवर जाय, तिकडे नाश्ता करून घेतो.
जातो मी त्याच्या घरी, त्याला मागतो पैसे.
राजा, रिकाम्या गोष्टी करायचं काम नाही, मग मशीन सांगितलं नाही. काहीच अकला नाही काही, पेशंट पाशी बडबड करतो आपण. सविता थांब, मी चहा आणतो. सविता, चहा घेता ना?
नाही आई, काहीच नाही घेत आई मी. आई सगळं अंग ठणकून राहिलं आई.
थांब, मी त्या आईला फोन करतो. थांब सविता.
हॅलो सखूबाई, मी शांताबाई बोलून राहिली. सखूबाई.
बोला शांताबाई, कायसाठी केला फोन?
अरे सखूबाई, तुम्हाला मी कामासाठीच फोन केला. तुम्हाला माहीत पडलं काय सविताचा संदीपचा ऍक्सिडेंट झाला म्हणून?
माय माय, ॲक्सिडेंट? कधी कधी कधी?
कालच दवाखान्यात नेलं होतं त्याले, आज घरी आणलं. संदीपला नेलं घरी, सविताला आणलं घरी. संदीप घ्यायला आला होता गाडीवर. मै मन होतं या म्हणून तुम्ही सविताच्या भेटीले, बरं नाही सविताले.
ठीक आहे ठीक आहे, येतो येतो मी.
सविता काही काळजी नको करू आता, ती आई बी येते. बस थांब, मी लेकराले पाहतो. ओवी ओजस. अरे देवा, विनाकारण गेली बापा मी. आता मलाच काय माहीत असं होते म्हणून. माझा नवरा पाहिना बोलली नाही म्हणून मी नवऱ्याला कोणा जोर आला, गाडीवर गेली गाडीवर गेली. तसं पाहिजे तर होत नाही उलट माझ्यासंग बोलायले. आणि दुसऱ्याच्या गाडीवर बसली की बापा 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 पावल्या जात नाही. पिंकीचे बाबा, ओ पिंकी कुठे गेले रे?
आई, आणले काय आंबे तू?
पिंकी बेटा हे घे आंबा. तू 2 दिवसापासून आंबा आंबा करस ना, ते बाबानंच आंबे आणले त्यासाठी. घे पिंकी.
बाबा खरंच आंबे आणले तुम्ही माझ्यासाठी? बाबा मी लाडाची आहे का तुमच्या?
पिंकी बेटा, तू लय लाडाची पोरगी आहेस माय. खाय खाय पुष्पा, दे आंबा पिंकीले, पूर्ण प्लेटच देऊन टाक पिंकीले. खाय पिंकी मस्त आंबा. पिंकी बेटा, तुला शाळेत मार्क चांगले भेटले, असा अभ्यास करत जाय. हं? खाय आंबा खाय पहिले.
आई, आई बाबासाठी त्यासाठी. आई आई.
पिंकी बेटा, ते बाबानं 2 किलो आंबे आणले. 1 किलो आंब्याचा रस करीन मस्त आणि 1 किलो आंबे खा आपण सगळेजण. जमलं?
आई लवकर दे, लवकर दे.
पुष्पा आहे का घरी? पुष्पा.
आई लवकर आंबा दे, नाही तर कोणी आलं ना तर घेऊन घेईन माझा आंबा. दे दे आई लवकर, मी इथे चोरून चोरून खातो. आई दे लवकर आंबा.
पिंकी बेटा खाय. पिंकीचे बाबा तुम्ही पण खा, मी पाहतो कोण आहे.
बाबा या लवकर लवकर या, आपण मस्त आंबे खाऊ बाबा. या लवकर, किती दिवसापासून आंबे आणले ना तुम्ही. या बाबा या.
पिंकी बाई बरं किती खुश झाली. पोरीला नांदा होता 8 दिवसापासून, आंबे आणा आंबे आणा. कुठे गेली माय पुष्पा? पुष्पा पुष्पा करून राहिली. चल घरी नाही वाटते, नवरा पडला असेल दारू पिऊन. जाऊ दे, मी जाऊन पाहतो शांताबाईच्या घरी, माहीत झालं तर. अरे सविताबाई, काय होय पुष्पा, किती वेळची आवाज देऊन राहिली ती, कुठे गेली ती?
सविताबाई, काय झालेलं अर्जंट? आता इनोच आली होती ना, आता घरातून इकडे यायला वेळ लागत नाही काय? काय झालं सविताबाई? पुष्पा, काहीतरी झालं असेल म्हणून आले की नाही मी त्या घरी. मी ऐकलं बाई, शांताबाईच्या सुनीचा मोठा ऍक्सिडेंट झाला म्हणते बाई. खरंच काय सविताबाई? कधी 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 झाला म्हणते? मला आता माहीत पडलं बाई, म्हणून मी शांताबाईच्या घरी चालली. मी म्हटलं बाई, त्या बी लय जवळच्या आहे शांताबाई, चल म्हटलं चलशील तर पाहायला जाऊ आपण सुनीले. सविताबाई, शांताबाईच्या सुनीले पाहायला चालली रिकाम्या हातानं? काही ना काही घेते तर खरी, एखादा बिस्किट मिस्किटचा पुडा, चिक्कू. मी नाही येत बाई तशी, मी बिस्किटचा पुडा घेतो एखादा. घरातले कामं आवरतो, येतो मग सविताबाई मी. तू चलती होय, आलीस मी. काही नाही होत बरं बाई, मैले जवळची मैत्रीण आहे ते, म्या नाही नेलं तरी चलते बरं. पुष्पा, तू आणशील तान, आता काही घरी जात नाही मी, आणि मापाशी काही पैसे नाही. सविताबाई, कशी करतो तू? त्याला काय पैसे पाहिजेत काय जास्त? 10 रुपयाचा बिस्किटचा पुडा न्यायले. पुष्पा, तू अन्न आणशील तर तुला मी नाही म्हणून राहिली काय? मला वेळ होते ना, मी चालली पाहायला. पाय बरं माय बाई, सविताबाईला फक्त दुसऱ्याचं पाहिजे, स्वतःचं काहीच देत नाही. दुखात सुखात कायच्यातच देत नाही सविताबाई. पण चांगले गुण नाहीत बाई सविताबाईचे. पिंकीचे बाबा, खाल्लाच नाही कामा तुम्ही अजून, उभी काय काय ती?
आई, माझे बाबा म्हणून राहिले ना, चायली उदे, चायली उदे, थांब थांब. आई, चल आता आपण सोबत आंबे खाऊ, मस्त मस्त आंब्याची मजा घेऊ आई आपण.
काय झालं पुष्पा?
पिंकीचे बाबा, शांताबाईच्या सुनीचा ऍक्सिडेंट झाला म्हणते, मोठा ऍक्सिडेंट झाला म्हणते. मी खात नाही आंबा. पिंकीचे बाबा, तुम्ही दोघं जण खा, मी येतो शांताबाईच्या घरून. मग काही मन लागणार आहे आता कामं करायला.
आई, जाय तू, आम्हीच खातो आंबा. बाबा, पाहून घ्या, आता आपल्याकडेच खा लागते की नाही, बसा खाली.
देवाले म्हणा चांगलं कर्म आहे शांताबाईच्या सुनीले, लय कामाची सुनबाई आहे. घरचं करते, दारचं करते, लेकरं सांभाळते, सगळं करते बिचारी. सविता उठून बसली हो ना आता, मी ताट आणतो ना, स्वयंपाक केला सविता मी. राजा, का रे तू होती बसला काय? कोण ड्युटीवर नाही गेला का तू? नाही गेलो मी ड्युटीवर आहे. मला सांग पहिले, सविताला सांगितलं होतं मी संदीपच्या गाडीवर जाऊ नको, काऊन गेली सांग पहिले.
बस झालं ना राजा, गाडीवर कोण गेली, गाडीवर कोण गेली, हिडगाव नको ना आता. जे जे मी चुप राहते ते डोक्यात बसून राहिला तू का रे? बिमार आहे ना ते, समजून नाही राहिला का तुले? काय तिचा जीव घेता काय बळबळ बळबळ करून? बापाच्या खाणीवर निघता तू बी. चल वय होय ड्युटीवर तू.
तुला माहित नाही आई, तुला काहीच माहित नाही.
तुला माहित आहे ना? चल होय मग, लवकर होय बाहेर, थांबू नको तिच्यापाशी. जे लावलं घरानं मगापासून, काऊन गेली काऊन गेली काऊन गेली, कोण असं बोलतो रे तू?
मला माहित आहे काऊन गेली तर.
लेकानं तेच ते लावलं मांग घरानं. सविता उठ, सविता ताट आणतो वाळून मी, जेवण कर, तुला गोळ्या लागतात सविता अजून. उठ बरं तू, तुझी आई येते आता.
हा हा बाई, आई ओवी ओजस.
त्याची काळजी नको करू, ते गेले ट्युशनले, त्या सासऱ्यानंच नेऊन घातलं त्याले. तू तुझी काळजी कर सविता तू आता. पाहिलं मंडळी, नवऱ्याच्या मनात एकदा शक घुसला तो शक कापल्याला निघत नाही. स्वतः एक परी चार बायांनी घुमवी आणि बायको एखाद्याच्या गाडीवर जर बसली ना त्याच्या मनातला शक जात नाही. पाहिलं ना राजाचं? शांताबाई लय नाराज आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पाहत नाही, चॅनल सबस्क्राईब करत नाही. शांताबाईला तुमची साथ आहे हो. शांताबाई जर तुम्ही साथ दिली ना, शांताबाई तुमच्यासाठी घरी बसल्या नवीन नवीन व्हिडिओ आणते. माझ्या बहीण भावाला तेच म्हणतो, व्हिडिओ पूर्ण पहा, नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा प्लीज, सोडून देऊ नका. चला मग शांताबाईला साथ आहे ना, भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. शांताबाई पहा तुमच्यासाठी काय काय आणते, पण तुम्ही शांताबाईला साथ द्या बरं. चला मग भेटू आपण नवीन भागात.